नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय रविवारचा हा दिवस पण घडामोडी वेगाने घडतात आणि त्यातल्या त्यात भूतकाळात घडलेल्या काही पाऊलखुणा ज्याचे परिणाम जे आहेत ते जाणून घेणं, ते तपासणं, त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. महापुराबद्दल सांगलीला महापुराचा मोठा फटका बसला होता आणि आता पूर ओसरल्यानंतर शहराबरोबरच ग्रामीण भागात घाणीचं साम्राज्य पसरलंय. चिखल आणि कचऱ्याचे ढीग उचलण्याचं काम अजूनही सुरूच आहे. अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचल्यानं रोगराईचं संकट उभं ठाकलंय. कोरोनाचा वाढता आलेख पाहता प्रशासनासमोर रोगराई रोखण्याचं आव्हान असणार आहे. जिल्ह्यात एकशे पाच गावांना महापुराचा फटका बसला असून एकूण पासष्टहून अधिक पथकं कार्यरत आहेत. तर महापालिका वीस महापालिकेची वीस आरोग्य पथकं जी आहेत ती तपासणीसाठी सज्ज आहेत. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सांगलीचे आसिफ मुरसल आपल्या बरोबर आहेत. आसिफ, आता महापुरानंतर जो सगळा भाग आहे सांगलीचा, ज्या ठिकाणी महापुराचा फटका बसला तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतोय, पण अशा याच्यामध्ये काही वेगळे परिणाम देखील दिसून येत आहेत. रोगराई असेल, घाणीचं साम्राज्य असेल, काय माहिती याबद्दल?
जिल्ह्यात पाचहून अधिक आरोग्य पत्रे तैनात केले जातात. जे ग्रामीणमध्ये पंचेचाळीस आहे तर महापालिकेचे क्षेत्र वीस आहे. आणि त्या ठिकाणी जे काही रुग्ण पूर आला होता त्या ठिकाणी लोकांना जाऊन तिथे सर्वे करतात. त्यामध्ये प्रामुख्याने दोन टीमा तैनात केल्या आहेत. एक सर्वेसाठी टीम तैनात केलेली आहे आणि दुसरी आहे ती ज्या आरोग्य केंद्र.
दुसरी आहे ती ज्या आरोग्य केंद्रात तिथे बसून असत नाही, चार चार ते पाच लोक या टीममध्ये असणार आहेत आणि हे लोक ज्या ठिकाणी ताप आहे किंवा सर्दी आहे, खोकला आहे लोकांना त्या ठिकाणी तपासणी करत आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महापालिकेचे आरोग्य अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीनं ही मोहीम राबवत आहेत की प्रशासन सज्ज आहे. ताटे साहेब, सांगा की कशा पद्धतीने महापालिकामध्ये शेतात काम चालू आहे आरोग्य?
साधारण महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून माननीय आयुक्त सो नितीन कापडणीस सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे काम करत आहोत. महानगरपालिकेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून पाणी ओसरायला सुरू झाल्यानंतर आपण प्रामुख्यानं जो काही कचरा आहे तो कचरा उचलण्याचे काम आपण केलेलं सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे रोगराई होऊ नये म्हणून आपण एक वीस टीम्स केलेले आहे की ज्या पूरपट्ट्यामध्ये ह्या टीम्स आपण तैनात केलेल्या आहे. हाऊस टू हाऊस सर्वे करणे, त्याचप्रमाणे प्रत्येक घरामध्ये इंडोर स्प्रेइंग आणि फॉगिंग म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये स्प्रेइंग आणि फॉगिंग अशा पद्धतीच्या सुद्धा वीस आणि पंचवीस अशा आपण पंचेचाळीस टीम्स ह्या पूरपट्ट्या कार्यक्षेत्रामध्ये केलेल्या आहेत. प्रत्येक वॉर्डमध्ये आपण टोटली साधारण पन्नास ते साठ कर्मचारी हे आपण पूरपट्ट्याच्या एरियामध्ये दिलेले आहेत आणि प्रामुख्याने आपण रोगराई होऊ नये आणि लोकांना चांगल्या सेवा मिळाव्यात या दृष्टीनं आपण काम चालू केलेलं आहे.
विशाल, आपल्याबरोबर आणि काही डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे जाऊया. कशा पद्धतीने आरोग्याची काळजी घेतली पाहिजे लोकांनी, आता पूरपट्ट्यातील लोकांनी?
पूरपट्ट्यामध्ये साधारणतः अतिसार, कॉलरा, टायफॉइड, डेंग्यू, मलेरिया इत्यादी प्रकारचे आणि लेप्टोस्पायरोसिस इत्यादी प्रकारचे रोग होऊ शकतात आणि हे रोग होऊ नयेत आणि लोकांना त्याच्यापासून आपण बचाव केला पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचा महानगरपालिका प्रशासनातर्फे आणि स्थानिक नगरसेवक असतील किंवा बाकीचे आयुक्त साहेब असतील ह्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण तिथे टीम राबवत आहोत. आणि प्रत्येक टीममध्ये आमच्याबरोबर I M A Sangli district I M A असतील किंवा जनरल प्रॅक्टिशनर असतील ह्यांचं पण सगळ्यांचं मार्गदर्शन मिळत आहे. आणि त्यामुळे आम्ही घर टू घर सर्वे करत आहोत. आणि घर टू सर्वे करण्यामध्ये ज्यांना कोणाला त्रास होत असेल किंवा ताप येत असेल किंवा बाकीचे आजार काय असतील त्यांना त्या त्या पद्धतीनं तिथेच त्या तात्काळ आम्ही त्यांना औषध देत होतो. आणि जेणेकरून जे काही स्प्रेड होणार असेल किंवा औषधांना आपण पटकन बरे करू शकतो हे आपण करत आहोत. त्याबरोबर त्यांचं लसीकरण जे आहे ते पण ते त्याच वेगानं आम्ही इथनं घेत घेत आहोत. त्याबरोबर त्यांचे कोरोना टेस्टिंग पण आहे, ते म्हणजे समजा याच्यामध्ये कोणाला काय झालं असेल तर ते त्यांनाही आपण वेगळं करून त्यांनाही आपण ते कोरोना सेंटरमध्ये पाठवत आहोत, जेणेकरून संपूर्ण ही रोगराई आहे ती पूर्णपणे नष्ट व्हावी आणि पुढे कोणाला आजार होऊ नयेत या दृष्टिकोनाने आमचे प्रयत्न सगळ्यांचे चालू आहेत.
विशाल, एकूण बघितलं तर की सांगलीकरांना कोरोना अगोदर कोरोनाचा विळखा आहे, कोरोनाची रुग्ण संख्या वाढत आहे आणि त्याचबरोबर महापूर संपल्यानंतर आता रोगराईचं समोर ठाकलेलं आव्हान आहे. विशाल,
मग या सगळ्या परिस्थितीमध्ये डॉक्टरांची टीम म्हणजे जी तुझ्याबरोबर आहे त्यांचा ॲक्शन प्लॅन कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होतोय, म्हणजे घरोघरी जाऊन लोकांची तपासणी करणं, त्यांना औषधं देणं, अशा काही उपाययोजना केल्या जात आहेत?
नक्कीच विशाल, जे काय आहे ते त्यांना सर्दी असेल, पॅरासिटामॉल गोळी असेल किंवा खोकला असेल तर खोकल्याचे जे काय औषध असेल ते दे. त्यांचे प्रत्येक टीम त्यांचं थर्मामीटरनं टेम्परेचर चेक करते, त्यांचं ऑक्सिजन लेवल चेक करते, त्याचबरोबर त्यांना खोकला आहे किंवा छाती भरली आहे की त्याचप्रमाणे इतर काही जे आजार आहेत त्या ठिकाणी ते चेक करते आणि त्यानंतर ती उपाययोजना करून जर का पेशंट जर क्रिटिकल असेल किंवा त्याला पुढचे काही ट्रीटमेंट करायचं असेल तर महापालिका महापालिका दवाखान्यात रेफर करते किंवा जिल्हा आरोग्य दवाखाना किंवा शासकीय सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी रेफर करते. विशाल,
आसिफ, या डॉक्टरांना आपल्याला हे विचारता येऊ शकेल का की या सगळ्या जर हे रोगराईचं संकट यांना समोर दिसतंय तर त्यात कोरोनाचं देखील हे एक संकट त्यांच्यासमोर आहे का?
मला सांगा की आता हे रोगराई संकट आहे, त्याचबरोबर कोरोना संकट कसं आहे, काय
साधारण आपण कोरोनाच्या माध्यमातून सुरुवातीपासून आपण कोरोनाची पार्श्वभूमी आपण पाहिलेलीच आहे. सांगलीकर या माध्यमातून आम्हाला खूप सहकार्य झालेलं आहे. प्रशासन म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कोरोनाचे रुग्ण सापडतील तर हाय रिस्क लो रिस्क त्यांना तपासणे, त्यांची तपासणी करून जर त्यांच्यात काही दोष असेल तर त्याप्रमाणे ट्रीटमेंट देणे. कोरोनाच्या प्रादुर्भावाच्या दृष्टीने आम्ही आत्तासुद्धा महापूरच्या काळामध्ये सुद्धा आम्ही सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्कचा वापर असेल, काही ॲक्शन्स असतील आणि कोरोना आपल्याला सेंटर्स म्हणून आयसोलेशन सेंटर्स म्हणून महानगरपालिका प्रशासनाने केलेले आहेत, जेणेकरून आम्ही त्याला कम्युनिटी आयसोलेशन सेंटर्स म्हणतो. हे आम्ही कम्युनिटी आयसोलेशन सेंटर्स प्रत्येक प्रभागनिहाय आम्ही या ठिकाणी केलेले आहेत.
प्रत्येक जो काही कोविडचा पेशंट आहे त्याला सुरुवातीलाच निदान करणे आणि लवकर औषधोपचार करणे या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आपले जे दहा आरोग्य केंद्र आहेत त्या दहा आरोग्य केंद्रामध्ये आपण तपासण्याची सोय केलेली आहे आणि तपासल्यानंतर त्याच्या घरामध्ये जाऊन आपण त्याला कंटेनमेंट झोन अशा पद्धतीचं नियोजन पण प्रशासनाने आता चालू आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये लसीकरणावरती सुद्धा आपण भर दिलेला आहे की जेणेकरून लोकांना प्राधान्यानं लसीकरण करणे आणि कोविडचा प्रादुर्भाव कमी करण्याच्या दृष्टीने आपण ह्या कंटेनमेंट झोन्स असतील, त्यांना ट्रीटमेंट असेल, डी सी एच सी असेल, ह्या सगळ्या यंत्रणा C C C, D C H C आणि सी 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 या सर्व यंत्रणा महानगरपालिका प्रशासनाने चालू आहेत आता सध्या.
बरोबर.
विशाल, बघितलं की प्रशासन सज्ज आहे, पण परंतु समोर सगळ्यासमोर मोठं आव्हान आहे की कारण का आता वाढती गर्दी, लोकांचं सोशल डिस्टन्सिंग आणि महापूर आणि त्याचबरोबर कोरोना आणि येणारी रोगराई या यासमोर प्रशासनाला समोर जावं लागणार आहे. विशाल.
या सगळ्या परिस्थितीमध्ये सांगलीत प्रशासन, तिथली आरोग्य व्यवस्था आणि